बांधकाम कामगार सेनेचे नांदेड जिल्ह्याचे उपजिल्हाप्रमुख सुनील मदनुरे पाटील यांच्या नेतृत्वाखाली देगलूर येथे बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ ऑफिसमध्ये जाऊन ह्या ठिकाणी अधिकाऱ्यांशी चर्चा करण्यात आली. जे कामगार आहेत त्या कामगारांना लवकरात लवकर त्यांचे रजिस्ट्रेशन कशा पद्धतीनं करता येतील, त्यांच्या रिन्युअलच्या समस्या, तसेच नवीन नाव ॲड करणे या सर्व संदर्भात चर्चा करण्यात आली. आणि मदनुरे पाटील यांनी त्यांना अशा सूचना दिल्या की लवकरात लवकर हे काम कामगारांचं झालं पाहिजे, कामगारांना कुठल्याच पद्धतीनं अडचण नाही झाली पाहिजे. ह्या खूप महत्त्वाच्या समस्या आहेत. याच्यासोबत जे कामगारांना सेफ्टी किट आहे ते किटसुद्धा लवकरात लवकर कामगाराला कशा पद्धतीनं देता येतील ह्या संदर्भातसुद्धा चर्चा करण्यात आली आणि ही चर्चा पॉझिटिव्ह, सकारात्मक होती. सोबत देगलूर तालुका प्रमुख बांधकाम कामगार सेना अशोक पांडलवार हे सुद्धा उपस्थित होते. महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदेसाहेब, जिल्ह्याचे नेते आमदार हेमंतराव पाटील, आमदार बालाजीराव कल्याणकर, आमदार आनंदराव बोंढारकर, जिल्हाप्रमुख उमेश मुंडे, जिल्हाप्रमुख बांधकाम कामगार रवी पोटफोडे, उपजिल्हाप्रमुख राजेश चव्हाण यांच्या आदेशानुसार ह्या ठिकाणी सर्व जिल्ह्यामध्ये सुनील मदनुरे पाटील हे बांधकाम कामगारांना भेटी देण्याचं काम तसेच संघटना वाढवण्याचं काम ह्या ठिकाणी करत आहेत.